हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या साहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळची आता वाजले आहेत साडेसात आणि हे बघा प्रणील दादा, तिकडे नमन दादा आणि आम्ही सगळेजण रेडी झालोय आणि रूमच्या आता जस्ट बाहेर निघालोय. अक्कलकोटमधल्या भक्तनिवासमध्ये आज आमचा स्टे होता आणि आता सकाळी सकाळी सगळ्यात आधी करूया स्वामी समर्थांचे दर्शन आणि त्याच्यानंतर नाश्ता करूया. तर चला तर कर दर्शन करूया सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. गाडी पार्किंग मध्ये लावली आणि आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. चला इकडे इकडे चाल निधी. हे निधी, मंदिराच्या एकदम समोरच ही पार्किंग.
इथे स्वस्त होतं म्हणतो.
काय स्वस्त होतं
इकडे ठेवायला पाहिजे होतं रूम.
रूम ना, लय लांब केली आपण जरा. टीव्ही मध्ये दिसत आहेत निधी बाळ, आई, यशोदा आणि वहिनी. हे बघा निधी बाळ इकडे टीव्ही मध्ये दिसतंय हा काय. झालं दर्शन त्यांचं पण. महिलांची लाईन वेगळी आहे आणि पुरुषांची लाईन वेगळी आहे. हे बघा निधी बाळ. स्वामींचे जुने मंदिर.
मंदिरात आल्यानंतर दोन मिनिटं टेकायचं असतं असं आईसाहेब मला सारखं बोलतात, त्याच्यामुळे थोडंसं बसून देवाचं नामस्मरण करूया. जय. आज निधी बाळाने स्वामी समर्थांचं पहिल्यांदा दर्शन केलं, तिच्या लाईफमधलं पहिलं दर्शन. दर्शन झाल्यानंतर पार्किंगमध्ये हे किती मस्त असं शिवस्मारक, गड किल्ले सृष्टी, आणि पार्किंगचा एरिया पण खूप मस्त सुंदर असा, स्वच्छता आहे एकदम. अशी स्वच्छता असली की तिकडे मन रमतं. आता वाजले आहेत सकाळचे म्हणजे दुपारचे अकरा, आणि दुपारचे अकरा वाजता आम्ही केला आहे चेकआउट. आणि चेकआउट करून हे बघा लिफ्टमध्ये थांबले आहेत वेटिंगसाठी, आणि आईसाहेब पण निघालेले आहेत. चला अजून एक जण चला,
कोणाला यायचंय तर आम्ही अक्कलकोट सोडलो आणि पुढे निघालो पुढच्या प्रवासासाठी. हे बघा, ही बाळामामाची गाडी आहे. बाळामामाचं झालं पॅकिंग करून, आता इकडं आमचं चालू आहे.
हळू या बोला त्याला, आधी निघू द्या मला. चला बसा. आणि आता वाजले आहेत दुपारचे सव्वा बारा आणि आई साहेब आणि मी दोघं जणच आहेत गाडीमध्ये. आणि बघा निधी बाळ झोपली आहे आणि यशोदा गेली आहे बाळादादाच्या गाडीमध्ये आणि बाजूची सीट रिकामी आहे. आणि आता आम्ही आहे सोलापूर येडशी टोलवे, सोलापूर येडशीचा जो हायवे आहे त्या रोडला आता. आणि आता आपण जाणार आहोत तुळजापूर आणि तुळजापूरचं दर्शन करून नंतर डायरेक्ट लातूर. आता आपण एका नाक्यावरती थांबलोय चौकामध्ये बाळदादाची वाट बघत, कारण की ते जरा ट्रॅफिकमध्ये पाठीमागे राहिलेत, त्याच्यामुळे त्यांची वाट बघतो आपण. येतील थोडाच वेळात. हा बघा, हा आहे सोलापूर येडशी टोलवे. आणि आपण जिथे गाडी थांबवली आहे बाजूला बघा किती म्हशी आणि गाई आहेत.
गाय दोनच आहेत.
ऑन the way तुळजापूर. हा बघा गाडीचा धूर, एस टीचा धूर आहे
झूम झूम कर झूम.
हा बघा. बापरे,
गाडी सुद्धा दिसत नाही एवढा दूर आहे त्या एस टीचा.
हो गाडी सुद्धा दिसत नाही.
आणि आपल्या गाडीचं पीयूसी चेक करतात तुमची गाडी कशी आहे. आणि एस टीचा कोण हेल्थ चेकअप करणार?
आणि आग लागणार आहे काय काय
सायलेन्सर मधला धूर आहे तो एवढा. हा
असलं नाही राव.
आणि आता आम्ही थांबलोय जेवायला. आणि हे बघा, यशोदाचा आज उपवास आहे आणि ती पापड खाते. पापड जमतो का उपवासाला?
माझा कुठं उपवास आहे?
अम्मा बाळा कधीपासून बोलतोय उपवास आहे उपवास आहे,
मामा मामासाठी उपवास धरलाय फक्त मी, पण आज सगळं खाऊन पिऊन उपवास.
मग खरा उपवास नाही. आणि फायनली जेवण आलेलं आहे. काय काय आहे काय सांगू शकत नाही मी. यशोदा कोणती कोणती भाजी आहे?
पनीरची शेवभाजी आणि नान.
जिरा राईस आहे, व्हेज बिर्याणी, व्हेज व्हेज पुलाव आहे, दाल खिचडी आहे.
मस्तपैकी जेवण झाल्यानंतर आता आम्ही पोचलो आहे तुळजापूरमध्ये. तुळजापूरच्या भवानी माताचे दर्शन करूयात. आणि दुपारची वेळ आहे त्याच्यामुळे गर्दी तर नसेलच बहुतेक. मंदिरात आल्यानंतर ओटी घ्यावी लागते देवीला.
अशी.
सर्वात आधी दर्शन सिद्धिविनायक, उजव्या सोंड्याचा गणपती. आणि आईच्या हातात आहे फुग्गा, कारण निधीची हौस पूर्ण झाली फुग्याची, है नाही?
हा, आता मला खेळायला का?
हा, फायनली दर्शन झालं आणि रांगेतून बराच वेळ लागला. आणि आता बाहेरचे दर्शन करूया आणि बाहेर निघूयात. दर्शनासाठी आम्ही आतमध्ये गेलो होतो आणि दर्शन झालं. आणि यशोदा, मी आणि निधीबाळ आम्ही तिघं, आमची आणि त्यांची मिसिंग झाली. त्याच्यामुळे आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आणि मंदिराच्या बाहेर बसलोय. आता ते लोक किती वाजता येतात बघूयात, कारण की आता चार वाजलेत. दर्शन करून आम्ही आता जस्ट बाहेर आलोय आणि आता ते कुठे भेटणार नाही म्हणून आम्ही डायरेक्ट जिकडे चपला आहेत ना आपल्या इकडे आलोय. <laughs> म्हणजे ते शेवटी इकडेच येतील. एक पाचच मिनिटामध्ये आमची परत भेट झाली. आलेत, दिसले मला. है ना यशोदा, दिसले का? कुठे गेले? हा दिसले. हे बघा बाळा दादा दिसला का? आणि इकडे आई साहेब काहीतरी घेत आहेत वाटतं तिकडे. हे बघा, हा नमन बघितला आपल्याला.
प्रणीत दादा आला, प्रणीत दादा, प्रणीत दादा आला.
काय झालं?
आ कुठे चुकलं होतं? मला भेटलंच नाही तुम्ही, किती वेळ झाला थकलो चढून. चला,
तुळजापूरचं दर्शन झालं आता आमचं आणि आम्ही निघालो आमच्या गावला म्हणजेच लातूरला. आणि हे बघा, हे इकडं निधी बाळ गाडीत आल्या आल्या असं लोळतंय मस्त असं. इथं तिचे पप्पा आणि आई बसल्यात पुढं.
मला एक सजेशन पाहिजे होतं सबस्क्रायबरचं की रोज आपल्या ब्लॉगची सुरुवात मी करतो आणि पूर्ण ब्लॉगमध्ये मीच बोलतो.
हा हम्म हम्म
जर आपल्या ब्लॉगमध्ये सुरुवात आणि एंड जर यशोदानी केला, म्हणजे रोजचा ब्लॉग जसं काढतो मी तसा ब्लॉग जर यशोदानी जर काढला तर कसं राहील, तुम्हाला आवडेल का?
हम्म.
कमेंट करून सांगा मित्रांनो नक्की, कारण मला तर आवडत नाही तिने ब्लॉग काढलेला, पण बरेच जण बोलतात यशोदा बोलते तर आम्हाला खूप बघावं असं वाटतं. आपल्या समोर आहे इलेक्ट्रिक बस, जी की सोलापूर ते लातूर इलेक्ट्रिक बस पळते ही गाडी, शिवाई, ई शिवाई ह्या गाडीचं नाव आहे आणि फुल्ली इलेक्ट्रिक बस आहे शंभर टक्के. सध्या वाजले आहेत साडेपाच आणि जवळपास अर्धा तासामध्ये आपण घरी पोहोचूया. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.